Dadabhuse बोलतायत, थेट जाऊयात.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांनी सर्व समजावून सांगितलेलं आहे. काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय बावनकुळे साहेबांना त्या ठिकाणी चर्चेसाठी पाठवलेलं होतं. बावनकुळे साहेब आणि माननीय बच्चू कडू यांच्यामध्ये चर्चा संपन्न झालेली आहे आणि बच्चू कडू साहेबांनी मी विचार करतो आणि मग शासनाला कळवतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये समिती गठीत करण्याचं पण आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. बच्चू कडू साहेबांच्या एकंदरीत 15 च्या आसपास काही मागण्या आहेत आणि मग त्या प्रत्येक मागणीवर शासनाच्या वतीने जी काही समिती गठीत होईल त्याच्यामध्ये बच्चू कडू साहेब पण त्या ठिकाणी असणार आहेत आणि एकंदरीत सर्व अभ्यास करून त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बाबा कोणत्या विषयाला शेवटी त्याचं काय आउटकम असणार आहे त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये शासन निर्णय करेल.
शेतकऱ्यांना कर्जमाफी होत
नाही, निश्चितपणे कर्जमाफीच्या संदर्भामध्ये शासन पातळीवरनं पण सकारात्मकता आहे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये या संदर्भातलं मार्गक्रमण शेवटी बघा प्रत्येक गोष्टी
दादा जेव्हा थांबा थांबा थांबा.
या
कर्जमाफी संदर्भात तुम्ही बोलत होता, शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळेल का?
कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सरकारची भूमिका आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भातलं मार्गक्रमण होईल.
मिळेल का खरं? मिळेल का कर्जमाफी शेतकऱ्यांना?
दादा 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 जेव्हा तुम्ही उठाव केला होता त्यावेळेस
मला वाटतं की
तुमच्या सोबत होते दादा बच्चू
मला वाटतं की आपण जर बघितलं असेल तर अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. शेतकरी बांधवांना विजेच्या संदर्भातला एक रिलीफ देण्यात आलेला आहे. PM किसानच्या धर्तीवर राज्य सरकारने पण तेवढंच अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वर्ग केलं जात आहे. अनेक योजना केलेल्या आहेत ना.
दादा, गुवाहाटीच्या वेळेस
त्याच्या
गुवाहाटीला तुम्ही जाताना
बच्चू कडू होते, आज तुमचा एकही मंत्री एकही आमदार त्यांच्या सोबत जाताना दिसत नाहीये.
त्याच्या नाही, त्यांच्या मागण्यांच्या ऐका ना, ऐका ना, गुवाहाटी प्रत्येक गोष्ट गुवाहाटीला जोडण्याची काही आवश्यकता नाही हो ना.
गुवाहाटीबरोबर ते तुमच्या सोबत होते,
आणि त्यांनी जी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी केलेली आहे त्याच्यापासून दूर कोण जात आहे? आमचं पण त्याला मान्यता समर्थन आहेच ना.
समर्थन मान्यता आहे ना. उपमुख्यमंत्री महोदयांनी पण तेच सांगितलं. त्यांनी सांगितलं की त्यांच्या एकूण 15 मागण्या आहेत, काही दिव्यांग बांधवांशी संबंधित मागण्या आहेत, त्याला नाही कोण बोलतंय, परंतु शेवटी कोणत्या पण गोष्टीचा निर्णय करत असताना त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मार्गक्रमण करावं लागेल, त्याचा आर्थिक भार किती येणार आहे, याचा सर्व अभ्यास करूनच पुढे मार्गक्रमण करावं लागेल ना.
हिंदी भाषेचं GR अजून आलेलं नाहीये.
तुम्ही म्हणलेलं आहे.
कधीपर्यंत ते GR येऊन हिंदी सक्तीचं GR. GRच्या
संदर्भात हिंदी
हिंदीच्या संदर्भामध्ये जो काही पाठीमागच्या काळामध्ये तिसरी भाषा म्हणून शासन निर्णय केलेला, त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे.
पण त्याचा
स्थगिती जेव्हा मी एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून बोलतो आहे तर
अनेक मंत्र्यांना निधी मिळत नाहीये.
दादा,
आता कोणते कोणते विषय आपण नेतो आहोत?
दादा दादा.